ठाणे आर्ट गिल्ड @टॅगतर्फे कलागंध पुरस्कार अभिजीत झुंजारराव यांना जाहीर. ठाणे आर्ट गिल्ड यंदा आपला 11वा वर्धापन दिन साजरा करत आहे. टॅगतर्फे विविध कलांना समाविष्ट करण्यासाठी नाट्यगंध, चित्रगंध, काव्यगंध, स्वरगंध, रंगगंध, नृत्यगंध, रसगंध, ग्रंथगंध अशा गंधांची निर्मिती केली जाते. या वर्षीपासून दर वर्धापन दिनाला टॅग कलागंध हा पुरस्कार अभिनेते कुशल बद्रिके यांच्या हस्ते अभिजीत झुंजारराव यांना दिला जाणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सहकार्याने येत्या 16 डिसेंबर रोजी डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृहातील मिनी थिएटरमध्ये होणाऱ्या या पहिल्या कलागंध पुरस्काराचे स्वरूप 1 लाख रुपये रोख व ट्रॉफी असा असणार आहे, अशी माहिती टॅगचे विश्वस्त विजू माने यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली. याप्रसंगी दिग्दर्शक रवी जाधव, अभिनेते उदय सबनीस, अभिनेत्री संपदा जोगळेकर कुलकर्णी, श्रीरंग खटावकर उपस्थित होते.
संस्थेमार्फत विविध कलांना एका व्यासपीठावर आणण्याचा उपक्रम अव्याहतपणे सुरू आहे आणि मग त्यात नाट्य असो, चित्र असो, रंग असो, म्हणजे चित्रगंध, रंगगंध, पाकगंध असे अनेक गंध आहेत जे विशिष्ट कलेला वाहिले आणि ती सगळी मंडळी एकत्र येऊन महिन्यात किमान चार कार्यक्रम सादर करत असतात. बरं, ते कार्यक्रम फक्त ठाण्यापुरते मर्यादित नसून इंदोर, बँगलोर, अगदी US, UKवरून सुद्धा कलाकार आणि रसिक यात सहभागी होत असतात. टॅग संस्थेने त्याच्या पलीकडे जाऊन एक नवीन उपक्रम सुरू करण्याचं ठरवलेलं आहे. तो म्हणजे उद्यमी कलाकाराला प्रोत्साहन म्हणून राज्यस्तरीय पुरस्कार देण्याचं ठरवलेलं आहे. सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या पाठबळाने आपण हा कलागंध पुरस्कार पहिल्यांदा देतो आहोत, जो दरवर्षी राज्यातला जो कलाकार उद्यमी आहे, त्याला काहीतरी करून दाखवण्याची इच्छा आहे, अशा कलाकाराला सगळ्या क्षेत्रातल्या, म्हणजे फक्त नाटक, सिनेमा, अभिनय या क्षेत्रात नव्हे तर कुणी चित्रकार असेल, कुणी शिल्पकार असेल, कुठलीही कला, अगदी पत्रकारही असेल, तर अशा कुठल्याही त्या व्यक्तीला दरवर्षी हा पुरस्कार दिला जाणार आहे. ठाण्यात अनेक पुरस्कार दिले जातात, पण हा ठाण्यातील सर्वात मोठा आणि मानाचा पुरस्कार आहे. रुपये 1 लक्ष रोख आणि ट्रॉफी, सन्मान चिन्ह असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. येत्या 16 डिसेंबर रोजी डॉक्टर काशीनाथ घाणेकर मिनी थिएटर, ठाणे इथे हा पुरस्कार संध्याकाळी 7 वाजता दिला जाणार आहे. हा पहिला पुरस्कार या टॅगचा कलागंध 2023 हा पहिला पुरस्कार रंगकर्मी अभिजीत झुंजारराव यांना दिला जाणार आहे. आणि त्यांनी गेली 2 दशकं अभिजीत झुंजारराव प्रायोगिक रंगभूमीवर खूप तडफडीने, तळमळीने काम करत ज्यांना आर्थिक परिस्थितीमुळे आपली कला सादर करणं शक्य होत नाही त्यांना व्यासपीठ देतोय, त्यांना शिकवतोय आणि त्यांना रंगभूमीवर एक सशक्त कलाकार म्हणून आणण्याची धडपड त्याची आहे. त्या धडपडीला उमेद आणि ऊर्जा मिळावी म्हणून हा पहिला कलागंध पुरस्कार अभिजीत झुंजारराव यांना देणार आहे.